नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला वारंवार विचारले जाणारे, नेहमी विचारले जाणारे I am P प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करायचं आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्तावीस जुलै एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, भारत तिबेट सीमा पोलीसचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे भारत तिबेट सीमा पोलीसचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारत तिबेट सीमा पोलीसची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे बासष्ट या दिवशी भारत तिबेट सीमा पोलीसची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पाचवा, सीमा सुरक्षा बलचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे सीमा सुरक्षा बलचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सहावा, आसाम रायफलची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस मार्च अठराशे पस्तीस या दिवशी आसाम रायफलची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक सातवा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी दिल्ली येथे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक आठवा, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर या दिवशी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक नववा, स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जॉन मथाई हे स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते.
प्रश्न क्रमांक दहावा, प्रकाशे हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नंदुरबार या जिल्ह्यात प्रकाशे हे तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तोरणमाळ हे उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक बारावा, हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना कोणी व केव्हा केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रमाबाई रानडे यांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तेरावा, किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे व कधी भरले होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, टिटवाळा एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये किसान सभेचे पहिले अधिवेशन भरले होते. प्रश्न क्रमांक चौदावा, नागपूर करार केव्हा करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी नागपूर करार करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पंधरावा, अठराशे चौसष्ट साली ईश्वरचंद विद्यासागर यांच्या विधवा विवाह या ग्रंथाचा मराठीत अनुवाद कोणी केला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विष्णुशास्त्री पंडित यांनी अठराशे चौसष्ट साली ईश्वरचंद विद्यासागर यांच्या विधवा विवाह या ग्रंथाचा मराठीत अनुवाद केला. प्रश्न क्रमांक सोळावा, महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाचा पहिला प्रयोग कुठे व केव्हा केला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चंपारण निळा सत्याग्रह एकोणीसशे सतरामध्ये महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाचा पहिला प्रयोग केला. प्रश्न क्रमांक सतरावा, रयतवारी पद्धत एकूण किती टक्के क्षेत्रात लागू होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकावन्न टक्के क्षेत्रात रयतवारी पद्धत लागू होते. प्रश्न क्रमांक अठरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्य ठिकाण कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्य ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद येथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय आहे.
प्रश्न क्रमांक वीसवा, स्वराज्य पार्टीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग होता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन आणि तीन म्हणजे सी आर दास आणि मोतीलाल नेहरू यांचा स्वराज्य पार्टीच्या स्थापनेमध्ये सहभाग होता. प्रश्न क्रमांक एकवीसवा, जगातील सर्वाधिक चहा उत्पादन कोणत्या देशात होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारत या देशामध्ये जगातील सर्वाधिक चहा उत्पादन होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, भारतीय राज्यघटनेची कोणती तरतूद एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये लागू झाली नव्हती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मूलभूत हक्क ही तरतूद भारतीय राज्यघटनेची एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लागू झाली नव्हती. प्रश्न क्रमांक तेवीसवा, बातम्यामध्ये दिसणारा एम एम डी आर कायदा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, खाणी आणि खनिजे या क्षेत्राशी बातम्यामध्ये दिसणारा एम एम डी आर कायदा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा कोणी व कधी केला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केला. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर येथे कशाचे संशोधन केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ऊस संशोधन केंद्र औरंगाबाद जिल्ह्यात वैजापूर येथे आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, हा दिवस महाराष्ट्रात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सतरा सप्टेंबर हा दिवस महाराष्ट्रात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा कृषी विद्यापीठाचे मुख्य ठिकाण कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, औरंगाबाद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे मुख्य ठिकाण आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.